अहो लय भारी, लय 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 भारी.
सोपा सरळ आहे, जो तुम्ही युट्यूबला पाहून आलेला असाल. तर गेम आहे Talyat malyat. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात म्हटलं की पाठीमागं. एकदम सोपं आहे. जर कोण एक पुढं एक मागं टाकत असेल तर त्यांना लगेच आमच्या लेडीज बाउन्सर आउट करतील. दोन्ही एकदाच टाकायचे. कसे? तळ्यात म्हणलं की असं, मळ्यात जर एखाद्याने असं आणि असं टाकलं तरी पण आउट झाले. कळलं? ओम साईराम. एकदा आवाज द्या फक्त, गणपती बाप्पा. रेडी? रेडी करू सुरुवात माऊली? रेडी? तळ्यात, व्हेरी गुड, बरोबर आहे. मळ्यात, एक नंबर. तळ्यात, वहिनी खाली सोडा, घाण दिसतंय ते. कसं वाटतंय ते? का बसावं का? नका धरू, न धरता महाराज. साईराम. रेडी? मळ्यात, हा बरोबर. तळ्यात, बरोबर. मळ्यात. ही झाली प्रॅक्टिस. आता मी डबल म्हणलं, जर तुम्ही तळ्यात आहे आणि मी तळ्यात डबल म्हणलो तर मागे नाही जायचं. मी मळ्यात म्हणलो, मळ्यात डबल बोललो तर पुढं नाही यायचं. समजलं ना? रेडी करू? मळ्यात, रेडी? आता जर सॉरी बिरी काय चालणार नाही वहिनी. करू सुरुवात? रेडी ना? मळ्यात, असं चाल. ह्यांना जाऊ द्या कडे कडे ना. सरका वहिनी इकडं. वहिनी, मी ज्यांच्या बाजूला उभा आहे ना त्यांच्याकडे नीट लक्ष द्या. त्यांचा सत्यनारायण उरकायची जबाबदारी माझी. साईराम. तळ्यात उडी मारायची, बरोबर ना? हा, रेडी? तळ्यात. उरकला कार्यक्रम तुमचा. या कडे कडे जाऊ द्या. मग काय तर मारा म्हणलं, मी म्हणलं होतं ना, मी ज्यांच्या बाजूला उभं राहील त्यांचा तळी भरायचा कार्यक्रम पण उरकून घेऊ आपण. वहिनी रेडी ना? मळ्यात, तळ्यात, बरोबर वहिनी? करू सुरुवात? तळ्यात, जाऊ द्या अशाच खाली गेलेल्या साईडने पाठव, जास्त चालण्यात अर्थ नाही इथं. सारखं वहिनी, तुम्हाला समजलंय ना काय चाललंय? काय बरोबर ना? रेडी? मळ्यात, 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 मळ्यात. आता काय जेसीबी आणि उचलायला जावा की मागं. जाऊ अशाच कडे कडे ना. माझ्याकडे कशाला बघत बसला? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, विसरू नका. ताई तुम्ही पण बसा, मागच्यांना दिसत नाही. लेडीज बाउन्सर ताई किंवा पुढे या ताई तुम्ही. हा
करणार आहे ना?
करू सुरुवात. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, मी सांगितलं तरी पण तुम्ही आउट होणार. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, समोर खळ्यात आहे. ओके, तळ्यात, ही बिचारी पोलीस अशी उभं. हा, रेडी? तुम्ही मागे जात ना, तिकडच्यांना दिसत नाही, मला हात करतात आहे. लक्ष द्या, यांना मी आता आउट करून दाखवतो. ओके, मळ्यात असू द्या, तळ्यात, बरोबर. कुठं आलात तुम्ही वहिनी?
जुनोनी.
जुनोनी. काय करतात मालक?
मालक टेम्पो चालवते.
लग्न कधी झालं?
2010 मध्ये.
काय प्रगती?
3 मुली आहेत त्या.
नाही नाही, अहो मी प्रगती विचारली, हे लेकरं सांगायला लागले. यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
कोण? ए अरे बास की किती आणले ते?
मुलं म्हणजे संपत्तीच आहे, मुलांसाठीच कमवायचं आहे.
होय होय.
तेच विचारतात, संपत्ती विचारत नाही.
बाई वहिनी प्रगती विचारले, तुम्ही लेकरं सांगितले हो. थोडा ब्रेक घ्यायचा होता त्याच्यामध्ये, मग सांग लगेच प्रगती बघा, 3 मुली झाल्या म्हणते त्या. असू दे, या भांडणं होते ती का?
पुढे जावा.
मी का भंगारवाला आहे पुढे जा म्हणायला?
नाही.
नाही व्हायचं, नाही होत. बघा, रेडी? मळ्यात, तळ्यात,
जावा तिकडे, तुम्ही करताय. मला सांगा फक्त तळ्यात कुठलं मळ्यात तुमच्या.
हे तळ्यात, हे मळ्यात. अगा मी हितो सर का इकडं. आता हिथं असल्यावर काय प्रॉब्लेम आहे का? येस येस येस, सगळं बरोबर आहे. प्रगतीची चांगली काळजी घ्या. करू सुरुवात आता वहिनी. रेडी का? तळ्यात. उरकला तुमचा नारायण. हो, काळजी करू नका, मी हितो उभं राहून सुद्धा तुमचा कार्यक्रम करून दाखवतो. या इकडं. त्यांना त्यांना आउट करायचं बरं का आता. त्यांना कुणाला ते असं करा ना एकदा इकडं. मग तुम्हाला हे माहिती आहे का, हे सिंगल जर खाली आलं ना, सिंगल असं करा, हे असं आलं ना, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला का, आणि ज्याने आयब्रो केलेत ना ते बिचारे तोंडाने नाही बोलत, तशी बोलते. ते असं वाला आहे तुमचं, नवीन स्टाईल आहे. येस, आता तुम्ही आउट होत आहे. ओके, मळ्यात, तळ्यात. अय प्रगतीवाले रेडी का? हा, तळ्यात गेलं बाबा. कोण्या सटवी न जादू टोना केला.
त्यांनी मला पुढं जावा पुढं जावा असं केलं, तर म्हणजे भाकरी मागायला आलो होतो. तुम्ही नाही गेले ना अजून? नाही, आता जाते ना मग, काय त्यात अवघड आहे. रेडी? मळ्यात तळ्यात, बरोबर आहे वहिनी? करू सुरुवात. तळ्यात कशाला लोकांकडे बघत बसला? रेडी? हा साईराम. मळ्यात, बरोबर वहिनी? तळ्यात, बरोबर वहिनी? मळ्यात, वहिनी बरोबर का? मळ्यात, जाऊ दे, संपला विषय. हो, पोपट कुणाचं नाव आहे?
मिस्टरांचं.
हा, आणि तुमचं?
शीतल.
तुमचं कसं काय शीतल बरं?
महिना पाहिजे होतं का?
हे काय माझे महिना म्हणा इकडे. हा
माहेराचं नाव महिनाच आहे.
हा, म्हणून नवऱ्याचं पोपट केलंय का? हे असू दे, पुन्हा पाठवू, पुन्हा पाठवू, थांब जरा. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, विसरायचं नाही. कुठं तळ्यात आहे? ऐका, हे कुठं आहे?
तळ.
हे मळ. तुम्ही कुठं आले?
हे घरात असती.
Yes, okay, ready. तळ्यात मळ्यात, बरोबर आहे वहिनी? करू सुरुवात. तळ्यात, बरोबर उड्या मारताय. समजा तुम्हाला गाडी मिळाली पहिलं बक्षीस, तर कोणाला फोन करणार?
मिस्टरांना.
मिस्टरांना. काय नाव त्यांचं?
पोपट.
मग ते अरे नवीन पोपट नाही, फक्त पोपट आहे, जुना झालाय त्यांचा पोपट. कधी लग्न झालंय?
12 वर्ष झाली.
मग एक तप झाले पोपटाला त्यांच्या. हा, आणि त्यांना काय म्हणणार?
स्कूटीचं बक्षीस घरी घेऊन जाऊया.
हा, तुम्हाला इथे चालवायला तुमच्याकडे आहे का?
नाही. नाही.
हा, काय करतात पोपटराव?
फळांचा व्यापार.
बर बर बर. अरे पोपट आणि फळांचा व्यापार करतात. ए बघ्या, पोपट नाव आहे, फळाचा व्यापार करतात. अरे देवा, भारीच आहे की. करू तुमचा कार्यक्रम आता. रेडी? नको नको, जाऊ दे वहिनी. खरंच तुम्हाला पहिलं बक्षीस मिळेल एवढ्या शुभेच्छा माझ्याकडनं. Okay, ready? तळ्यात कशाला लोकांकडे बघत बसला हो? वाकू वाकू बघत होते आपलं काय चाललंय. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात, जाऊ दे, गेल्या, जाऊ दे, गेल्या गेलेले पाठव पटपट. वहिनी जावा जावा, भाईजी वार्ता नको माझ्या सणासुदीचं उगाच काय तर सारखं वहिनीकडं काय थांब. बरं, काय सांगाल आज किरण भाऊनी कार्यक्रम बघता तुम्ही युट्यूबला?
हो, बघते.
कुठल्या गावचे आहेत तुम्ही?
कोळाच.
ह्याच गावचे. तुम्हाला वाटलं होतं कधी कोळ्यात होम मिनिस्टर होईल?
नाही वाटलंच नव्हतं.
काय सांगाल माझ किरण भाऊंना? त्यांना निवडून द्यायचं आपल्याला,
हो, देणार की.
त्यांच्या पाठीशी उभं राहायचं, त्यांना निवडून द्यायचं. पुढच्या वर्षी पुन्हा कार्यक्रम घ्यायला लावू.
हो, चालतंय.
काय करता म्हणलं तुम्ही?
भाजीपाला विकते.
हा, तरी म्हणलं बडबड. इकडे वहिनी. येस, आता तुमचा नंबर आहे. ओके, तळ्यात.
सांगून सुद्धा असं आहे. रेडी का? मळ्यात तळ्यात तुम्हाला करवलेले भारी मिळाले बघा. ते बघा ना कसं मेकअप चमकी मेकअप, बाया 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 बाया. खरंच सांगतो, म्हणजे क्लोजअप कॅमेरा आणि स्क्रीन दोन असते का? काय मेकअप केलाय हे मागं लावा का? काय लावलं दाखवा, असं फिरा बघा. सगळी एवढी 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 फुलं बिलं लावल्या त्या. चांगला विचार तयार होऊन आले हो. इकडे काय करतात मालक तुमचे?
ड्रायव्हर आहे.
या ड्रायव्हरला जीव थोडा, हा हा, तुझ्या इशाऱ्यानं ग, तुझ्या जवानीनं ग, माझ्या काळजावर घातला या घा. ड्रायव्हरला जीव थोडा लाव,
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, उडी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
ड्रायव्हरला जीव थोडा लाव. अरा बाबू बिचारा घरीच राहत नसेल, मला डाऊट यायला लागला. समोर बघा, समोर बघा, भारी कार्यक्रम आहे का नाही? आणि तुम्ही भाजीपाला एक आधी का नाही सांगितलं मला? मला मी चेहरा बघून सांगतो काय ते करताय. घरी नाही येत तुम्ही. रेडी का? आता आउट होताय तुम्ही. मळ्यात तळ्यात बरोबर तर खेळताय, काही सांगायचीच गरज नाही यांना. रेडी? तळ्यात जावा.
तुम्ही जावा खाली.
हा, मी गेलो कसं व्हायचं? जावा. उरकला सत्यनारायण तुमचा. रेडी का? साईराम या वहिनीकडं. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. तर तिकडे सह्याद्री लक्ष दे रे बाळा गेलेल्या. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. 3 4. ए सह्याद्री गेलेले पाठव. या पुढे या, या सगळे या. चला असू दे, असू दे, एक चान्स दे सह्याद्री, सह्याद्री एक चान्स दे, असू दे.
पुढे गेला असते पावसामुळे पाय पडत.
बरं बरं, असं का? हा सारखा वहिनी का सारखा. हा रेडी? बघा उभं राहत, उभं राहत. या पुढं काय होत नाही. हा काय प्रॉब्लेम आहे?
मागं उडी मारताना बायकांना लागल.
हा तर ह्यांचा टेम्पो पलटी करून दाखवत होता. लक्ष द्या यांच्याकडे. मळ्यात झालं, काहीच गरज नाही आता रशी सारखं व्हायची, बसून घ्या. मला लगे अंदाज येतो बोलण्यावर माऊली. रेडी का? करूया आपण आता. रेडी? मळ्यात रेडी? हे बघ ह्या गेल्या, जाऊ दे. तुम्ही उखाणा घ्यायला नव्हते का?
घेतला ना.
काय घेतला?
लय असतील मन मौजी.
हा लाखात एक फौजी. वा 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 वा, लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. बरोबर वहिनी? तळ्यात गेले. पोपटरावांचे सौभाग्य होते, उरकलं त्यांचं.
कांबळे वहिनी ना, त्यांना आउट करायचंय आता.
हा.
कोणाला आउट करायचंय?
त्यांना.
असं कुठं असतंय ना?
मग कसं असतं हो? हा भारी आहे का नाही ते? रेडी का? मळ्यात तळ्यात वहिनी तना तना उड्या मारायच्या. कशा उड्या मारायच्या?
टनाटना.
रेडी का? तळ्यात. आता नव्हते मारायची, चुकीच्या टायमाला मारली. सर का इकडं. तुम्ही काय करतात म्हणले माऊली?
नको माझ्याकडे, तुम्ही तिकडे जावा.
तुम्ही काम काय करता?
CRP.
CRP म्हणजे काय असतं?
बचत गटांची बचत गट तयार करायचं, मिळवून द्यायचं, महिलांनी बचत कशी जमा करायची ते सांगायचं.
हा, त्यांना कर्ज मिळवून द्यायचं. हा, गरीब महिलासनी म्हणजे ज्याच्याकडे पैसे नाही त्यांनाच पैसे गोळा करायला लावायचे.
चालतं सगळ्याच.
आणि कर्ज कुणाला द्यायचं?
गटाला.
हा, कुणाच्या? बरं, ह्या जिल्हा परिषद गटाला देता का कर्ज?
नाही देत.
मग कशा देता? पंचायत समिती उमेद गटांना.
उमेद गटांच्या.
हा, आणि मग पुन्हा पैसे माघारी घेताव का?
हप्ता देते पुन्हा.
हप्ता गोळा करता ते. हा, आणि एखादीने नाही दिला तर?
मी नाही सांगत
वहिनी मला गरजच नाही कर्जाची हो, का तुम्ही लोड घ्यायला लागला? माझा साधा प्रश्न आहे, एखादीने नाही दिला तर काय करता?
तुम्ही प्रश्न विचार तिकडे जाऊ.
वहिनी हो का चांगलं. आता कसं आहे म्हणजे आपल्याला पण माहित असावं ना काय केलं काय करावं. कधी लग्न झालंय?
4.5 वर्ष झाले.
4.5 वर्ष. आता पंचवार्षिक संपत्ती म्हणायचं. ओके, लव्ह मॅरेज आहे ना हो? अरेंज मॅरेज आहे. आणि त्यांचं
अरे नाही.
अरेंज मॅरेज आहे का? ह्यांचं विचारलं हो. विचारायचं की तुम्ही एवढं बचत गटवाले ते कळत नाही का? अहो सांगा कसं झालंय? तुम्हाला माहित नाही? अरे देवा. रेडी का? तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात, बरोबर आहे? तळ्यात रेडी, तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात. काय होतंय?
काय?
का लागलो ब्रेक मारायला गाडीला? एकदाच उद्या काय वाटोळ व्हायचं ते. रेडी, मळ्यात, चल रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. भारी जाऊ की माझ्याकडे बघू थोडं पण नाही, मला वांगीन भोपळा घ्यायचा आहे, पुढं नाही माग. जा तुम्ही गेले. रेडी का? हा रेडी. मळ्यात तळ्यात. एक साधा प्रश्न आहे, उत्तर द्या, तुम्हाला बक्षीस आहे. ओके, गाडी जर तुम्हाला मिळाली पाहिजे का?
हो पाहिजे.
तुमच्याकडे आहे का गाडी?
आहे.
हाय म्हणल्यावर कशाला पाहिजे हो?
असू द्या ना, डबल होईल घरात.
टीव्ही?
आहे. नाही दिलं तरी चालतंय.
हा, फ्रीज?
चालतंय.
तुम्ही का टेम्पो आणला सगळी बक्षीस न्यायला? बिचारी नाही म्हणायचं तर नावच घेत नाही.
म्हणा.
बरं, मला काय करतात?
मालक पण भाजीपाला विकतात.
बरं, आणि दोघं मिळून
भाजीपाला विकतो.
रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या. रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. बरोबर आहे? तळ्यात. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. काय होतंय?
काय?
का लागलो ब्रेक मारायला गाडीला? एकदाच उद्या काय वाटोळ व्हायचं ते. रेडी? मळ्यात. चल रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. भारी जाऊ की माझ्याकडे बघू थोडं पण नाही, मला वांगीन भोपळा घ्यायचा आहे, पुढं नाही माग. जा तुम्ही गेले. रेडी का? हा रेडी. मळ्यात तळ्यात. एक साधा प्रश्न आहे, तर उत्तर द्या, तुम्हाला बक्षीस आहे. ओके, गाडी जर तुम्हाला मिळाली पाहिजे का?
हो पाहिजे.
तुमच्याकडे आहे का गाडी?
आहे.
हाय म्हणल्यावर कशाला पाहिजे हो?
असू द्या ना, डबल होईल घरात.
टीव्ही?
आहे. नाही दिलं तरी चालतंय.
हा, फ्रीज?
चालतंय.
तुम्ही का टेम्पो आणला सगळी बक्षीस न्यायला? बिचारी नाही म्हणायचं तर नावच घेत नाही.
म्हणा.
बरं, मला काय करतात?
मालक पण भाजीपाला विकतात.
बरं, आणि दोघं मिळून
भाजीपाला विकतो.
रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.
बचना है हसीना और मैं आ गया, बचना है हसीना और मैं आ गया, हुस्न का दुश्मन इश्क का आशिक सजदा.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान लोकप्रिय दमदार कार्यसम्राट आमदार सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी आगमन होत आहे. ज्यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील
बचना है हसीना मैं आ गया हुस्न का दुश्मन इश्क का आशिक सजदा.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान लोकप्रिय दमदार कार्यसम्राट आमदार सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी आगमन होत आहे. ज्यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील.